हॅलो स्टुडंट, मी Godavari तुम्हा सर्वांचं स्वागत करते. आज सांगणार आहे 4 वाक्यांची जादू आणि या 4 वाक्यांमुळे इंग्रजीत होणारी धमाल आणि त्याच्यामुळे तुमच्या मार्क्समध्ये होणारी कमाल वाढ. म्हणजेच या 4 वाक्यांचा जर तुम्ही अभ्यास केलात तर तुमचे मार्क्स हे निश्चितच वाढणार आहेत. केवळ मार्क्सच नाही तर इंग्रजीमधील प्रत्येक गोष्ट तुम्हाला खात्रीशीर जमणार आहे. चला तर बघूया काय आहे ते 4 वाक्यांची जादू. आणि या 4 वाक्यांची जादू ज्या पद्धतीनं मी सांगते आहे त्याच पद्धतीनं तुम्ही सर्वांनी त्याची प्रॅक्टिस करायची आहे. जे बिगिनर्स आहेत त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे. सो त्यांनी याच पद्धतीनं प्रॅक्टिस करावी. पॅरेंट्स असतील, लहान मुलं असतील तर त्यांच्याकडून मेथड हीच फॉलो करा आणि याच पद्धतीनं मुलांकडून सुद्धा प्रॅक्टिस करून घ्या. 4 वाक्यांची ही जादू तुम्ही जर पाहिली आणि आत्मसात केली तर मग तुमचा रिझल्ट हा नक्कीच 100% असेल. चला तर पाहूया हे 4 वाक्य नेमके कोणते आहेत स्टुडंट, ते आता आपण आधी पाहूया. सो बघा, कुठलेही वाक्य, कुठलीही क्रिया, ॲक्शन ही कशी असते तर ती वेगवेगळ्या प्रकारे ती ॲक्शन चालू असते. म्हणजे जसं की समजा आपण एखादी ॲक्शन पुन्हा पुन्हा करत असतो, एखादी ॲक्शन आपली चालू असते. जसं की मी आता तुमच्याशी बोलत आहे, तुम्हाला मी समजावून सांगत आहे. सो समजावून सांगण्याची माझी ॲक्शन चालू आहे, तुमची पाहण्याची ॲक्शन चालू आहे, तुमची अभ्यास करण्याची ॲक्शन चालू आहे. सो एखादी गोष्ट माझी नुकतीच संपलेली असू शकते, जसं की आत्ताच माझं शिकवणं झालं आहे. सो माझं शिकवून संपलेलं आहे. म्हणजे पहा ॲक्शन कशा असतात. जसं की सपोज मी 10 मिनिटापासून शिकवत आलेली आहे, मी 10 मिनिटापासून शिकवते तुम्हाला. सो म्हणजे 10 मिनिटापासून माझी ही ॲक्शन जी आहे त्यातली थोडीफार संपली असेल, थोडीफार अजूनही चालू असेल. सो ॲक्शन कशा असतात त्याच्यानुसार आपण हे 4 वाक्य करत असतो. हे 4 वाक्य स्टुडंट तुम्ही जर लर्न केले, फक्त 4 वाक्य लर्न करायचे, रेक्टिफाय केला तरी सुद्धा चालेल, ते पाठ करा आणि मग बघा की ह्या 4 वाक्यांवरून तुमचं इंग्रजी किती सुधारणार आहे. सो सपोज आता एक वाक्य मी तुम्हाला सांगते की I work, याचा अर्थ असतो मी काम करते. सपोज आपण दररोजच काम करतो. सो मी आज काम करते, पण उद्या उठल्याच्या नंतर आपण म्हणतो हो मी काम करते. सो दररोज जी ॲक्शन आपण रिपीटेडली करतो ती आपण या पद्धतीनं लिहितो. ॲक्शन जर माझी काम करण्याची चालू असेल तर मी म्हणेल I am working, I am working.
म्हणजे माझं काम चालू आहे. आता समजा माझं काम संपलेलं आहे, आत्ताच संपलंय, थोड्या वेळापूर्वी संपलंय, तर मी काय म्हणेल? I have worked. बघा, I have worked. Okay, आता हे कसं आलं, काय नाही, कसं घ्यायचं हे मी तुम्हाला एक्सप्लेन करून सांगणार आहे. आणि ह्या चार वाक्यांची जादू कशी आहे, त्याच्यावरून तुम्ही कितीतरी सेंटेन्सेस कसे तयार करू शकणार आहात आणि याच्यामुळे तुमचे मार्क्स कसे वाढणार आहे ते मी तुम्हाला सांगणार आहे. नेक्स्ट आहे बघा सेंटेन्स की सपोज एखादी ऍक्शन थोडी संपली आणि अजून आता चालू आहे. जसं की मी आता शिकवते, माझं आता थोडं शिकवणं झालंय, 3 सेंटेन्स मी सांगितले, चौथं सांगते आहे मी आणि माझं चौथं सांगण्याची क्रिया अजून चालू आहे. सो अशा प्रकारची ऍक्शन जेव्हा असेल तेव्हा आपण वाक्य कसं लिहित असतो? I have been working. I have been working. Okay, so काय असतो हा प्रकार? So just wait and watch. So पहा स्टुडंट, आपण हे चार प्रकारचे वाक्य बनवलेले आहेत, पण नेमकं आपण इथं काय काय केलंय हे समजायला हवंय. त्यासाठी जस्ट क्विकली चार वाक्य तुम्हाला सांगते मी काय घेतले. याच पद्धतीनं आपल्याला इथं भरपूर वाक्य करायची आहेत आणि याची जादू आपल्याला शिकून घ्यायची आहे. सो सी स्टुडंट, आपण तुम्हाला इथे दिसतील कुठलंही वाक्य जे असतं तर त्याच्यामध्ये जे एक मेन वर्ब असतो किंवा जे ऍक्शन सांगणारा शब्द असतो तर त्या क्रियापदाचे तीन वेगवेगळे रूप पडतात. ओके, जसं की बघा आपण मराठीमध्ये काम करतो, काम करत आहे, म्हणजे हे करतो शब्द वापरतो आपण, ह्या वर्कला आपण करतो म्हणतो. तसंच इथे आपण ह्या वर्क आणि याला ING आहे तर आपण ह्याला करत आहे म्हणतो. ऑफकोर्स ॲम असतो याच्यामध्ये, करत आहे. म्हणजे बघा करतो पासून वर्किंग म्हटल्यावर हा करत शब्द झाला, म्हणजे शब्दात बदल झाला. मेन वर्ब मध्ये मराठीमध्ये सुद्धा असे बदल होत असतात. जसं की मी काम केले आहे, केले, सो इथे आहे केले, केले आहे. म्हणजे बघा वर्क म्हणजे काम करणे, करण्याचं करतो झालं, या वाक्याच्या प्रकारात करत शब्द आला, या वाक्याच्या प्रकारात केले आला. म्हणजे एकच शब्द असतो पण त्या शब्दाचे फॉर्म चेंज होत असतात. सो तशाच पद्धतीनं इथे पण इंग्रजीमध्ये अशा पद्धतीचे वेगवेगळे रूप असतात जे की आपल्याला अशा पद्धतीनं थोडेफार बदलून ते घ्यावे लागतात. जसं आपण इथं करतो, मग इथं पण करतोच लिहिलं का आपण? नाही. सो असे चेंज होत असतात. सो इथं काय करावं लागतं मग, हे जे पहिलं वाक्य आहे याच्यामध्ये हा पहिला फॉर्म घ्यायला सांगा. हे क्रियापदाचे चार फॉर्म आहेत.
ओके, सो हे जे चार फॉर्म आहेत आपले ते महत्वाचे फॉर्म मी तुम्हाला इथे दाखवलेले आहेत. पाचवा एक फॉर्म असतो ह्याला, ज्याला एस किंवा ES प्रत्यय लागलेला असतो. सो हा V1 असतो, हा V2 असतो, म्हणजे क्रियापदाचं दुसरं रूप, हे तिसरं रूप आणि हे चौथं रूप. चौथ्या रूपाला नेहमी ING असतं. सो आता आपण काय करतो, दुसऱ्या वाक्यात नेहमी ING लावायचंय म्हणजे आपल्याला फोर्थ फॉर्म घ्यावा लागतो. तिसरं जे वाक्य आहे या वाक्यामध्ये आपल्याला ईडीचा फॉर्म घेतलाय म्हणजे हा थर्ड फॉर्म असतो. लक्षात ठेवायचा आहे. ईडी इथे पण आहे, इथे पण आहे, सेकंडला पण ईडी आहे, थर्डला पण आहे, पण इथे आपण तिसरा प्रकार घेत असतो, वर्बचा तिसरा फॉर्म घेत असतो. ओके, त्यानंतर बघा या प्रकारच्या वाक्यामध्ये पुन्हा वर्बचा फोर्थ फॉर्म येतो, वर्किंग. सो इथे तुमच्या लक्षात आलं असेल फोर्थ फॉर्म. सो बघा वर्क हा तुमचा वर्बचा फर्स्ट फॉर्म आहे, वर्किंग हा तुमचा वर्बचा फोर्थ फॉर्म आहे, हा तुमचा वर्बचा थर्ड फॉर्म आहे आणि हा फोर्थ फॉर्म आहे. सी स्टुडंट, या फॉर्म वरूनच सगळं काही चालत असतं. सो कितीही वाक्य चेंज केले तरीही बघा आता सपोज आपण वाक्य थोडंसं बदलूया आपण. सो आता बघू आपण, समजा मी वाक्य म्हणाले I help, I help, मी मदत करतो किंवा मी मदत करते. आता माझे काम मदत करण्याची ऍक्शन चालू असेल तर मी काय म्हणेल, I am helping, I am helping. समजा मदत करून झालं असेल तर आता हेल्पला मी लावेल ED, third form, I have help. जसे मी इकडे हे फॉर्म दाखवलेले आहेत तसेच याचे हे फॉर्म होतील. 90% क्रियापद असे असतात की ज्याच्यामध्ये सेकंड आणि थर्ड फॉर्म हा ईडी लागून होत असतो. जसं की मी इथं ईडी लावले, इथं पण ईडी लावले. काही 10-1% असे फॉर्म असतात ज्याचे तीनही फॉर्म वेगळे असतात किंवा दोन वेगळे असतात. सो ते आपल्याला थोडेफार पाठ करावे लागतात. सो I have, आता इथे आपल्याला चौथ्या वाक्यात ऍक्शन थोडी संपलेली आहे, संपलेलीसाठी हॅव घ्यायचे आणि चालू आहे यासाठी बिन शब्द घेऊन मेन वर्बचा फोर्थ फॉर्म घ्यायचा आहे. I have been helping. Clear? So student, याच पद्धतीनं कोणतंही वाक्य बघा आपण सिम्पली एकच वर्ड चेंज करतोय. सो बिगिनर्स जे आहेत त्यांनी हे चार वाक्य जे आहेत या पद्धतीनं एकच ऍक्शन वर्ब फक्त चेंज करा, ऍक्शन वर्ड चेंज करा आणि मग पहा तुमचे एकतर वाक्य खूप होतील. आणि हे समजून घेत घेत प्रॅक्टिस करायची आहे की हेल्प मी करतो, मी मदत करत आहे, मी मदत केली आहे, मी मदत केली आहे, मी मदत करत आहे किंवा मी मदत करत आलेली आहे. यासारख्या वाक्यांमध्ये कसं असतं, ती ऍक्शन आपण केव्हा पासून केली हे सांगितलं जात असतं. त्यासाठी आपण सकाळपासून, दुपारपासून, एक तासापासून, 2 तासापासून असे शब्द घेत असतो. सो ते मी तुम्हाला नंतर सांगेन. सो बघा अशा पद्धतीनं I have been helping.
सो सकाळपासून असेल तर सिन्स मॉर्निंग. समजा एक तासापासून असेल तर I have been helping for 1 hour. अशा पद्धतीनं की एक तासापासून आहे. यातला डिफरन्स मी नंतर सांगेल, डिटेलमध्ये व्हिडिओजमध्ये आहे, प्लेलिस्ट चेक करा आणि त्यामध्ये पाहू शकता. सो स्टुडंट, आता हे तुम्हाला ऑब्व्हियसली खूप छान समजलं असेल. आता मी तुम्हाला सांगते की इथे तुम्हाला हा जो शब्द आहे, ओके, सो याच पद्धतीनं तुम्हाला हे शब्द रिप्लेस करायचे आहेत आणि तुम्हाला वाक्य बनवायचं आहे. कशाचं बनवायचं आहे ते मी तुम्हाला सांगते. सो आता तुम्ही वाक्य बनवणार आहात क्लीन शब्द घेऊन. चला बरं, कमेंट बॉक्समध्ये हे चारही वाक्य मला टाकायचे आहेत क्लीन शब्द घेऊन. काय होतील वाक्य, जस्ट पहा, चेंज करा याच मेथडने. मुलांनाही याच पद्धतीने सांगायचं आहे. I am waiting for your answer. So comment बॉक्समध्ये याचा आन्सर टाकायचा आहे. क्लीन क्लीन शब्द घेऊन चारही वाक्य करून दाखवायचे, क्विकली, फास्ट. येस स्टुडंट, नक्कीच तुम्ही वाक्य टाकलेले असणार आहेत. सो जर टाकणं नसतील झाले तर व्हिडिओ पॉज करा आणि चारही वाक्य लिहा आणि नंतरच पुढे जा, कारण मी यातली पुढची जादू अजून तुम्हाला सांगणार आहे. आणि पहा, मी इथे काही एक्झाम्पल म्हणून थोडेसेच वर्ब दिलेले आहेत, परंतु अजून वेगवेगळे वर्ब तुम्ही घेऊन हेच वाक्य जे आहेत तुम्ही करू शकता. ओके, वेगवेगळ्या प्रकारचे शब्द आहेत, वर्ब देते आहे मी तुम्हाला इथे, जे की तुम्हाला माहितीमधले सुद्धा आहेत. असे कित्येक वर्ब चेंज करून तुम्ही हे वाक्य बनवू शकता. सुरुवातीला सगळीकडे सब्जेक्ट I घ्यायचा आहे आणि त्यानुसार वाक्य बनवायचं आहे. आता आपण पाहणार आहोत की सपोज जर सब्जेक्ट जो आहे तो आयच्या ऐवजी आपण वेगळा सब्जेक्ट घेतला तर काय होतं. ओके, सपोज आयच्या ऐवजी आपण यू घेतलेला असेल, सो आपण काय करू शकतो, आपले हेल्पिंग वर्ब जे आहे ते कशा पद्धतीने बदलतात. सो बघा, आयच्या ऐवजी you, you help, तू मदत करतो. सो आता आपल्याला इथं एम पण बदलावं लागेल. सो you, इथे आपल्याला बदल करावा लागतो आर.
You are helping. Next असणार आहे you have helped. You have helped. चौथं वाक्य असणार आहे you have been helping. You have been helping. Okay, so अशा पद्धतीनं सब्जेक्ट जर आपण यू घेतला तर या पद्धतीनं तुमचे चेंजेस होणार आहे. क्लिअर? नेक्स्ट, आता समजा यूच्या ऐवजी आपण सब्जेक्ट घेतला we. We help, आम्ही मदत करतो, आम्ही मदत करत आहोत. We are helping, आम्ही मदत केलेली आहे. We have helped, आम्ही मदत करत आलो आहोत. We have been helping since 2 years, sorry, for 2 years. Okay, so 2 वर्षापासून, 2 घंट्यापासून अशा पद्धतीने आम्ही मदत करत आलेलो आहोत. We have been helping. So student, याच पद्धतीनं आपण सब्जेक्ट चेंज करू शकतो. आता इथं वीच्या ऐवजी तुम्ही दे सुद्धा घेऊ शकता. सो दे घेतलं तरी पण सेम सेंटेन्सेस राहणार आहेत. They are helping, they have helped, they have been helping. So clear? Next, आता सगळे सब्जेक्ट घेऊन मी तुम्हाला दाखवते आहे. हे चार चार वाक्य प्रत्येक सब्जेक्ट घेऊन तुम्ही करायचे आहेत. मी तुम्हाला इथे दाखवते. आणि नुसतं एवढे सब्जेक्ट घेऊन सुरुवातीला एक हेल्प घेतलं की सगळ्या सब्जेक्टसाठीचे चार चार वाक्य बनवायचे. फक्त हेल्प क्रियापद घेऊन चार चार वाक्य, पुन्हा वर्कचे चार चार वाक्य प्रत्येक सब्जेक्टच्या पुढे. आणि याच पद्धतीनं वर्क चेंज करा आणि प्रत्येक सब्जेक्ट पुढे जे बेसिक प्रोनाऊन आहेत, 7 बेसिक प्रोनाऊन आपले, त्या प्रत्येकासाठी वाक्य तुम्हाला बनवायची आहे. ओके, आता आपण थोडंसं चेंज करूया. सपोज जर सब्जेक्ट आलेला असेल ही, तर बघा आपल्याला चेंज करावा लागतो. हा जो हेल्प शब्द आहे तो पण आपल्याला बदलावा लागतो हेल्प्स मध्ये. सिम्पली याला यस ऍड करायचंय. जर सब्जेक्ट he she it असेल तर he is helping. फक्त बघा ॲम is R पैकी कोणते टू बीचे क्रियापद कुठे घ्यायचे हे जर तुम्हाला कळालं तर हे तुम्हाला सहज वाक्य जमतील. ज्यांना ते पण समजत नाही ॲम is R कुठे घ्यायला हवंय तर त्यांनी कालचा व्हिडिओ पहा. कालच्या व्हिडिओमध्ये तर स्टुडंट्स मी फक्त 30 मिनिटात तुम्ही अख्खं इंग्रजी कसं शिकू शकता आणि अगदी तुम्ही वाक्य कशा पद्धतीनं करू शकता, फक्त 30 मिनिटाचा तो व्हिडिओ आहे. 30 मिनिटात अख्खं इंग्रजी तुम्हाला कव्हरअप होईल. सो जरूर तोही व्हिडिओ पहा, त्यात मी तुम्हाला ॲम is R पण सांगितलेलं आहे. सो ते येत नसेल तुम्हाला तर तुम्ही इथे ते घेऊ शकता पाहून. So he has helped. Okay, so आपल्याला ही जर सब्जेक्ट आला त्यापुढे हॅज घ्यावं लागतं. सो म्हणून इथे पण आपल्याला हॅज घ्यावं लागेल. सो हीच्या ऐवजी सपोज सब्जेक्ट शी आला तरी पण वाक्य असंच येईल, सब्जेक्ट it आला तरी पण वाक्य असंच येणार आहे. Okay, so he she it सब्जेक्टसाठी आपल्याला म्हणजे she helps, she is helping, she has helped, she has been helping. It helps, it is helping, it has helped, it has been helping. Only subject change करा. हे सुरुवातीचे चार दाखवले त्याच पद्धतीनं. आता ही, शी, इट किंवा am, we are, they are वगैरे ह्या सगळ्या सब्जेक्टसाठी आपल्याला वेगळे सब्जेक्ट घ्यायचे असतील, प्लुरल नाऊन सिंग्युलर नाऊन जर आलेलं असेल तर तिथे सुद्धा आपण सपोज वाक्य असेल रजनी, ओके, सो रजनी मदत करते, सो आपल्याला वाक्य लिहावं लागतं Rajani helps, Rajani helps. Okay, singular आहे, सिंग्युलर असेल तर हेल्प्सच घेतो आपण आणि सिंग्युलर नाऊनसाठी is येतं. So Rajani is helping, Rajani has helped, Rajani has been helping. Okay, so या पद्धतीनं सिंग्युलर सब्जेक्ट असेल तर अशाच पद्धतीनं वर्ब घ्यावे लागतात. पण सपोज प्लुरल आलेलं असेल, सपोज रजनीच्या ऐवजी आपल्याला माय ब्रदर्स, माय ब्रदर्स, माझ्या भावांनी किंवा माझे भाऊ मदत करतात, my brothers help, my brothers help. इथे लक्षात घ्यायचंय ब्रदर्स अनेक वचनी आहे तेव्हा आपल्याला इथे एस लावायचा नसतो. इथे माय ब्रदर्स आहे तर इथे इज नाही घ्यायचंय, इथे आर घ्यायचं. My brothers are helping, my brothers have helped, my brothers have been helping. अशा पद्धतीनं सिंग्युलर प्लुरल फॉर्म जरी नाऊन जरी चेंज झाले तरी सुद्धा आपल्याला या पद्धतीनं वर्ब जे आहेत हेल्पिंग वर्ब बदलावे लागतात. मेन वर्बच्या या शब्दांमध्ये काहीच बदल होत नाही. सो स्टुडंट, हे जे काही आपण शिकलो तर हा आहे टेन्स. ऍक्च्युअल हा काय भाग आहे तर हा आहे टेन्स. सो पहिलं हे जे वाक्य आहे हे आहे सिंपल प्रेझेंट, ज्याला आपण साधा वर्तमान काळ म्हणतो. हे जे आहे ते आहे प्रेझेंट, शॉर्टमध्ये लिहिते प्रेझेंट कंटिन्युअस टेन्स. ओके, हा आहे प्रेझेंट परफेक्ट टेन्स आणि हा चौथा आहे present perfect continuous tense. So student आणि पॅरेंट्स जे बिगिनर्स आहेत त्यांनी या पद्धतीने टेन्स आहे, नावं वगैरे हे सगळं सांगितलं तर खूप गोंधळून जाल. त्यासाठी मी सुरुवातीपासून जशा पद्धतीने सांगितलेले त्याच पद्धतीनं मुलांकडनं प्रॅक्टिस घ्यायची असते आणि नंतर त्यांना सांगायचं असतं सगळे वाक्य झाल्याच्या नंतर की या या प्रकाराला आपण असं असं टेन्सचं नाव दिलेलं आहे, याला असं म्हणत असतात, हे नंतर सांगा. आणि हे सांगणं झाल्याच्या नंतर पुन्हा अजून 4-5 वाक्य करून घ्या. ते 4-5 वाक्य करत असताना मात्र त्यांना टेन्सच्या नावासहित हे वाक्य करायला सांगा.
सो अशा पद्धतीनं त्यांचा हा प्रेझेंट टेन्स जो आहे तो कंप्लीट झालेला आहे. सो 4 वाक्यांची ही जादू जी आहे ती आपण Part-1, Part-2 आणि Part-3 अशा 3 भागांमध्ये शिकणार आहोत, ज्यामध्ये आज आपण प्रेझेंट टेन्स पाहिलेला आहे. सो नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि हो, मी तुम्हाला क्लीनचे जे 4 वाक्य टाकायला सांगितलेले आहेत ते टाकायला विसरू नका. ते जर टाकले तर तुम्हाला चारही वाक्य कळाले असा त्याचा अर्थ होईल आणि तुम्ही वही पेन तर घेऊन बसतच नाही. सो कमेंट बॉक्समध्ये तरी ॲटलिस्ट लिहून टाका, म्हणजे तुमची प्रॅक्टिस होईल. सो नवीन असाल तर लाईक तर करालच, केलाच असेल, व्हिडिओ आवडलाच असेल. नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि 10th साठीच्या स्टुडंटला पण जरूर व्हिडिओ शेअर करा. त्यांचे सर्व व्हिडिओज आपले ऑलरेडी अपलोड आहेत आणि आपण अजूनही अपलोड करत आहोत. So thank you so much for watching. Thank you.